आज मी तयार केलेली आहे मटकी भेळ. हे बघा, खूपच छान आणि भारी मटकी भेळ. याची रेसिपी मी कशी तयार केली हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, छाया किचनमध्ये मी छाया तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला मटकी भेळ बनवून दाखवणार आहे. त्यासाठी ही मोडावाली मटकी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. घरीच मटकी भिजवली होती आणि मोड छान आलेत बघा एकदम थोडे थोडे. आणि हळद, लाल मिरची पावडर आणि मीठ, तर हे सगळं मी ह्याच्यामध्ये घालते आणि थोडंसं पाणी घालायचं आहे. आता हे मी मिक्स करून घेते. आता मी ही मटकी जी आपण हळद, मीठ आणि मिरची पावडर घातलेली आहे हे मी उकडवायला ठेवणार आहे. तर गॅस फास्ट करते आणि हे सगळं पाणी ह्याच्यातलं आटलं पाहिजे अशी मटकी मी उकडवून घेणार आहे. मटकी बघा मस्त अशी उकडवून घेतलेली, हळद, मीठ आणि मिरची पावडर घालून. कुरमुरे घेतलेले आहेत, बारीक चिरलेली कैरी, हिरवी मिरची, कोथिंबीर, टमाटर आणि कांदा. आता मी ह्याची मटकी भेळ तुम्हाला करून दाखवणार आहे. तर खूप छान आणि टेस्ट लागते आणि मोडाची मटकी असल्यामुळे अजूनच भारी मटकी भेळ लागते. आता आपल्याला मटकी भेळ तयार करायची आहे. त्यासाठी आता मी ही एक प्लेट घेतली, ह्याच्यामध्ये घालणार कुरमुरे. कुरमुरे घातल्यानंतर ह्याच्यामध्ये घालायचे आपल्याला टमाटर, कांदा, थोडीशी कैरी, थोडीशी हिरवी मिरची आणि बघा ही लाल चण्याची डाळ आहे हे टाकते. चण्याची डाळ घातली, हे खारे शेंगदाणे ह्याच्यामध्ये घालते. ही पिवळीवाली जराशी जाडसर आहे शेव आणि ह्याच्यावर घालायची आपल्याला मटकी. मटकी घातल्यानंतर ह्याच्यावर परत आपल्याला घालायचा आहे कांदा, टमाटर, सॉरी टमाटर, कांदा, हिरवी मिरची, कैरी. त्याच्यानंतर अजून आपल्याला थोडंसं घालायचं आहे त्याच्यामध्ये लाल चण्याची डाळ, थोडेसे खारे शेंगदाणे. परत आपल्याला घालायची ह्याच्यावरती शेव, परत अजून थोडीशी मटकी अशी आणि त्याच्यावर घालायचं आहे आपल्याला कच्ची कोथिंबीर आणि याच्यावर पिळूया आपण लिंबू. लिंबू पिळल्यानंतर आपण याच्यात टाकायचा आहे चाट मसाला. अगदी चिमटीने मी चाट मसाला घालते, हे बघा चाट मसाला. आणि आता ही आपली मटकी भेळ तयार झालेली आहे. तर मटकी भेळ याची रेसिपी मी तयार केलेली आहे. तुम्हाला मटकी भेळची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.